नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी एक अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजची रेसिपी आहे लिंबाचं तिखट गोड लोणचं. अगदी वर्ष दोन वर्ष हे लिंबाचं लोणचं खराब होत नाही किंवा त्याला बुरशी अजिबात लागत नाही. तर इथे बघा 1 किलो असे पतल्या सालीचे लिंबू घ्यायचे आहेत. तर छान असे पिवळे धम्मक मी इथे लिंबू बाजारातनं घेऊन आलेले आहे. छान स्वच्छ धुवून कोरडे पुसून घेतलेले आहेत. तर आता याच्या आता मी 4 फोडी करून घेणार आहे. तर अशा बारीक बारीक 4 फोडी करून घ्यायच्या आहे. तर फोडी करताना यामध्ये ज्या बिया आहेत त्या अजिबात यामध्ये राहू द्यायच्या नाही आहे, तर त्या संपूर्ण काढून टाकायच्या आहे. जर बिया यामध्ये राहिल्या असेल तर आपलं लोणचं थोडंसं कडवट लागते, त्यासाठी आपल्याला ह्या बिया संपूर्ण काढून टाकायच्या आहे. तर इथे बघा मी छान असे कट करून घेतलेले आहे. तर यामध्ये बघा अर्धी वाटी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची आहे. तर चमचा आपण पोहे जे खातो त्या चमच्याने मी हळद घेतलेली आहे. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपल्याला लिंबू घेताना अगदी पतल्या सालीचे लिंबू घ्यायचे आहेत. आता छान मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर बघा एक अशी आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये या सर्व फोडी आपण टाकून घेणार आहोत. तर आता या लिंबाच्या सर्व फोडी मी इथे या चाळणीमध्ये टाकून घेऊ शकते. तर तुम्ही प्लास्टिकच्या सुद्धा चाळणीमध्ये या फोडी टाकून घेऊ शकता. तर आता ह्या फोडी आपल्याला रात्रभर झाकून ठेवून देणार आहोत, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते पूर्णपणे निघून जाईल. त्यासाठी ते खाली एक वाटी ठेवलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता दुसऱ्या दिवशी आपण हे उघडून बघणार आहोत. तर बघा वाटीमध्ये हे एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून आलेलं आहे. तुम्ही जर या पद्धतीने हे लोणचं तयार केलं तर तुमचं लोणचं वर्ष दोन वर्ष अजिबात खराब होणार नाही. तर इथे बघा एक्स्ट्राचं पाणीसुद्धा निघून आलेलं आहे. तर आता आपण साहित्य बघणार आहोत. तर इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, छोटी वाटी तिखट आहे, परत चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. तर गूळ हा बारीक पावडर करून घ्या किंवा किसून घ्या. तर मी आता हे साखरेमध्ये करणार आहे, त्यामुळे मी ते साखर घेतलेली आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य या लोणच्याला लावून घेणार आहोत. तर त्यासाठी एक मोठी कढई घ्यायची आहे. तर बघा आता किती छान असे कोरडे आपले ह्या फोडी तयार झालेला आहे. अजिबात पाण्याचा अंश यामध्ये नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर असं कोरडं झालेले आपले हे लोणच्याच्या फोडी आहे, त्यामुळे आपले लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर इथे मी साखर टाकून घेतलेली आहे, तिखटसुद्धा टाकून घेत आहे, तसेच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेत आहे. तर तिखट, मीठ, साखर हे सगळं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. अगदी बनवायला सोपं आहे, खूप मस्त आणि अजिबात खराब होत नाही, बुरशी लागत नाही.
तर आता छानपैकी आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याचा अजिबात इथं वापर झालेला नाही आहे किंवा अजिबात पाणी इथं राहिलेलं नाही आहे. तर बघा साखर आणि तिखट हे सुद्धा किती कोरडे वाटत आहे. तर आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर एक काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने ही काचेची बरणी घेतलेली आहे. तर यामध्ये 1 किलो लोणचं व्यवस्थित बसते. तर आता हे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे लोणचं आपलं जास्तीत जास्त 15 दिवस मुरण्यासाठी लागतं. तर खूप छान असं तिखट, गोड, आंबट असं हे लोणच्याची चव असते. तर तुम्ही बघू शकता त्याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता इथे आपण सर्व लोणचं या बरणीमध्ये टाकून घेणार आहोत. तर लोणचं तुम्ही ज्या बरणीत टाकणार आहे ती बरणी अगदी स्वच्छ कोरडी उन्हामध्ये वाळवून घ्या, नंतरच त्यामध्ये तुम्ही लोणचं भरून ठेवू शकता. याला उन्हात ठेवण्याची गरज नाही, अगदी रूम टेम्परेचरवरती आपलं लोणचं तयार होतं. तर तुम्ही याच पद्धतीने गुळामध्ये सुद्धा हे लोणचं तयार करू शकता. तर इथे बघा आपलं छान 1 किलोचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही या बरणीला हलवून परत तुम्ही मुरण्यासाठी हे लोणचं ठेवू शकता किंवा वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट 15 दिवसानंतरसुद्धा ही बरणी उघडून बघू शकता. तुमचं लिंबाचं लोणचं तयार झालेलं असेल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला मी वर्षभर टिकणारं लिंबाचं आंबट गोड लोणचं दाखवलेलं आहे.